चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
आज आपल्या घनसावंगी तालुक्यामध्ये गेली 2 दिवसापासून अति मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी त्या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकतो की घनसावंगी तालुक्यातल्या संपूर्ण महसुली मंडळामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाऊस पडत आहे आणि त्याच्या माध्यमातून माझ्या घनसावंगी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचं जे खरीप पीक आहे ते अत्यंत उद्ध्वस्त झालेलं आहे. खरीप पीक तर झालंच झालं, पण आपण बघू शकतो की मोसंबी असेल, ऊसाचंही मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मोठं नुकसान या घनसावंगी तालुक्यामध्ये झालेलं आहे. म्हणून आम्ही संपूर्ण शेतकऱ्याच्या वतीनं आणि घनसावंगी तालुक्याच्या वतीनं सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सन्माननीय तहसीलदार मॅडम यांच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना अशी मागणी केली की घनसावंगी तालुक्यामध्ये आपण तात्काळ या ठिकाणी सरसकट हा ओला दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर केला पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर करून आपण सरसकट तात्काळ सर्व शेतकऱ्यांना आपण सरसकट त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांना दिली पाहिजे. आज आपण बघू शकतो की शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी उसनवारी करणं, इकून तिकून त्या ठिकाणी आपण पैसे उपलब्ध करून त्या ठिकाणी खरीपचं पीक त्या ठिकाणी चांगलं आणलं होतं, परंतु या नैसर्गिक संकटामुळं, या पावसामुळं आज आमचं होत्याचं नव्हतं झालं आहे. खूप मोठं नुकसान या घनसावंगी तालुक्यामध्ये झालेलं आहे. म्हणून आता शेतकऱ्यांना कसलाही पर्याय राहिलेला नाही आहे. म्हणून आपण तात्काळ या ठिकाणी सरसकट घनसावंगी तालुक्यामध्ये ओला दुष्काळ आपण जाहीर करून आपण जास्तीची मदत सरसकट शेतकऱ्यांना दिली पाहिजे, पण ते सर्व पिकांना दिली पाहिजे, खरीपच्या सर्व पिकांना दिली पाहिजे, फळबागांचा पंचनामा केला पाहिजे, ऊसाचा सुद्धा पंचनामा झाला पाहिजे, कारण ऊसाचंही खूप मोठं नुकसान या तालुक्यामध्ये झालेलं आहे. सर्व ऊस हा भुईसपाट झालेला आहे आणि त्याचं कसलंही उत्पन्न त्या शेतकऱ्यांना होणार नाहीये. म्हणून आमची तात्काळ या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, मायबाप शेतकऱ्यांच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांना विनंती की आपण तात्काळ त्या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक घेऊन घनसावंगी तालुक्याला त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे, अशीच भावना आमची संपूर्ण शेतकऱ्यांची आहे. आणि हे जर आपण येत्या 2 ते 3 दिवसात नाही केलं तर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये घनसावंगी तालुक्यामध्ये खूप मोठं शेतकऱ्याच्या वतीनं आंदोलन उभा करू. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय जवान,
जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. धन्यवाद.